आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
दहावीच्या परीक्षेला सुरुवात. धुळे जिल्ह्यात 28 हजार विद्यार्थी देणार दहावीची परीक्षा. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या परीक्षेला 21 फेब्रुवारीपासून राज्यभरात सुरुवात होते आहे. यात धुळे जिल्ह्यात देखील परीक्षा सुरू होत असून जिल्ह्यातील 71 परीक्षा केंद्रांवर सुमारे 28,797 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. या परीक्षा देखील कॉपीमुक्त करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. यंदा दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी राज्य शासनासह धुळे जिल्हा प्रशासन विविध उपाययोजना करत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार. आपण सर्वांना माहीत आहे, आजपासून राज्यभरात दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. धुळे जिल्ह्यातही 71 परीक्षा केंद्रावर जिल्हाभर 1119 ब्लॉक वर्गखोल्यामध्ये 27,500पेक्षा जास्त परीक्षार्थी आज परीक्षेला बसलेले आहेत. कॉपीमुक्त अभियानाच्या सूचना आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच माननीय मुख्य सचिव यांच्या बैठकीत देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा प्रशासन, शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषदेतर्फे आपण एक नाविन्यपूर्ण संकल्पना इथे राबवत आहोत. आपण बघू शकता की आपण सेंट्रलाइज जिल्हा लेवलला एक झूम लिंक तयार करतो, ती सर्व वर्गखोल्यातील पर्यवेक्षकांना जॉईन करण्यास सांगतो आणि एकाच ठिकाणाहून पूर्ण जिल्हाभर सर्व वर्गखोल्यामध्ये 100% पारदर्शक परीक्षा पार पाडल्या जाते. याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही अतिरिक्त मनुष्यबळाची आवश्यकता आपल्याला पडत नाही, शासकीय कोणताही अतिरिक्त खर्चाची आवश्यकता पडत नाही आणि जे प्रामाणिकपणे मेहनत करणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, त्यांचा अतिशय चांगला प्रतिक्रिया प्रतिसाद आम्हाला 12वीच्या आणि या 10वीच्या परीक्षेच्या दरम्यान लाभत आहे. त्यामुळे या कॉपीमुक्त अभियानाला आम्ही 100% चांगल्या प्रकारे इथे पार पाडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न प्रशासनातर्फे केला जात आहोत आणि याच्यामुळे प्रशासनालाही 1 ते 1.5 महिने कालावधीमध्ये चालणारी परीक्षा इतर जबाबदाऱ्या पार पाडून अतिशय सुलभ, सोयीस्कर पद्धतीने पार पाडण्यास सहकार्य होत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.